जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासे त्वा बोधवावे, अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक दुसरा, समास पाचवा, रजोगुण लक्षण. समर्थ आता ह्या पुढे तीन समासांमध्ये त्रिगुणांचं वर्णन करतात. रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण. ही संपूर्ण सृष्टी त्रिगुणात्मक आहे. सत्व, रज आणि तम. त्यातलं तमोगुण जो आहे तो अत्यंत अधम, रजोगुण मध्यभागी आणि सत्वगुण उत्तम असं गृहीत धरलेलं आहे. गृहीत धरलं म्हणण्यापेक्षा ते तसंच आहे. समर्थ इथे सांगतात, मुळी देह त्रिगुणाचा, सत्व रज तमाचा, त्यामध्ये सत्वाचा उत्तम गुण. त्यामध्ये सत्वगुण सर्वोत्तम धरलेला आहे. तिन्ही गुण एका वेळी असतात, पण त्यातला एका गुणाचं प्राबल्य वाढतं आणि म्हणून ज्या गुणांचं प्राबल्य असतं, किंबहुना जो गुण स्थिर भावाने असतो त्या गुणाचा तो मनुष्य आहे असं गृहीत धरलं जातं. समर्थ म्हणतात सत्वगुणे भगवत भक्ती. या तीन गुणांमुळे होतं काय ते इथे समर्थ ओवीमध्ये सांगतात. सत्वगुणे भगवत भक्ती, रजोगुणे पुनरावृत्ती, तमोगुणे अधोगती पावती प्राणी. एका ओवीत समर्थांनी सांगितलं, सत्वगुण वाढला, सत्वगुण स्थिरावला की भगवत भक्ती प्राप्त होते. भगवत भक्तीकडे जाण्याची, भगवंताप्रत काहीतरी करण्याची आपल्याला इच्छा होते. रजोगुण असला की पुनरावृत्ती होते. आपण ह्या संसार आणि ह्या संसाराच्या निगडीत असणारे मी आणि माझं याच्यामध्ये गुंतून जातो. आणि तमोगुण हा अधोगतीला कारणीभूत आहे. बौद्धिक आणि शारीरिक जाड्य हा एक प्रकार आणि दुसरं हिंसा. या दोन प्रकारांमुळे त्याची अधोगती होते. इथे गीतेमधला श्लोक आहे, ऊर्ध्वं गच्छन्ति सत्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसा जघन्यगुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसा.
त्यातही शुद्ध आणि सबळ तेही बोलजे ती सकळ, शुद्धतेची जे निर्मळ सबळ बाधक जाणावे. ह्याच्यामध्ये दोन भाग केले, सत्वगुणाचे दोन भाग, एक अतिशय उत्तम आणि एक त्या मनाने त्याच्या सापेक्ष कनिष्ठ. तसंच रजाचं तसंच तमाचं. इथे आपण काय बघणार आहोत? रजोगुण बघणार आहोत. समर्थ पहिल्यांदा रजोगुण सांगतात का? कारण जवळजवळ ऐंशी टक्के लोक ही रजोगुणाची असतात, सत्वगुणाची थोडी असतात आणि तमोगुणाची थोडी असतात. रजोगुणाची वैशिष्ट्य काय? मी आणि माझं हे रजोगुणाचं वैशिष्ट्य आहे आणि तेच आपल्याला सगळ्या ठिकाणी बघायला मिळतं. किंबहुना सगळ्या ठिकाणी प्रामुख्याने रजोगुण आहे म्हणून हिंसा कमी आहे, सत्वगुण पण कमी आहे म्हणून चांगल्या गोष्टी पण कमी दिसतात. मग सामान्यपणे आपल्याला सगळ्या ठिकाणी लक्षित होतं, दिसतं ते रजोगुणाचीच क्रिया दिसते. कशी बरं? ते हात आपण समाज जेव्हा बघू तेव्हा हे लक्षात येईल आपल्याला. समर्थ काय म्हणतात? रज तम आणि सत्व येणेची चाले जीवित्व, रजोगुणाचे कर्तृत्व दाखवू आता. रज तम आणि सत्व ह्याच्याशिवाय चालू शकत नाही ही सृष्टी. पण त्यातला रजोगुण प्रबळला की काय कर्तृत्व घडतं, म्हणजे काय प्रत्यक्ष बघायला मिळतं, ते आपण आता चिंतन करूया. समर्थ म्हणतात, माझे घर माझा संसार, देव कैसा आणिला थोर, ऐसे करी जो निर्धार तो रजोगुण. मी आणि माझं ह्याच्याच भोवती तो गुंडाळलेला आणि त्याचा विचारसरणी त्याच्याच भोवती फिरत असणारी अशी झाली की ते अधिक देवाला न मानणारा तो रजोगुण आहे. समर्थ म्हणतात, माझे घर आणि माझा संसार, देव कैसा आणतो जसं देवाच्या थोरपणावर विश्वासही नसतो. माझा पिता आणि कांता, पुत्र सुना आणि दुहिता, इतुकियांची वाहे चिंता तो रजोगुण. खूप छान सांगितलं इथे समर्थांनी. पटकन रजोगुण कसा ओळखायचा? माता, पिता आणि कांता, आई, वडील, बायको, मूल, सुन, सुना आणि आपल्या मुली आणि जावई, ह्यांच्या भोवतीच सगळे विचार जर माझे फिरत असतील तर माझ्या ठिकाणी रजोगुणाचं प्राबल्य आहे. बर, आणि नुसतं तेवढंच नव्हे, त्यांचे विचार येतात म्हणजे प्रत्यक्ष काय येतं ते आठवत राहतात आणि त्यांच्याशी निगडीत क्रिया आठवत राहतात. ते नुसते ती लोकं आठवत नाहीत कधीच. नुसती लोकं आठवली तर ध्यान होईल ते, पण ते तसं होत नाही. त्यांच्याशी निगडीत क्रिया कुठल्या कुठल्या? बरे खावे, बरे जेवावे, बरे ल्यावे, बरे नेसावे. सगळं कसं मला छान पाहिजे. आणि असतं की नाही हो आपल्या सगळ्यांना तशी इच्छा असते. मला कसे असावं, मला नोकरी छान असावी, पैसा छान असावा, जो मिळेल त्या पैशामध्ये मी सुखोपभोग घ्यावा, माझं घर, घरातली माणसं, मी जिथे कामाला जातो तिथली माणसं सगळी मला सुखावह असावीत आणि संपूर्ण माझा प्रपंच छान असावा. ही सामान्य वासना झाली आणि ही वासना अशा प्रकारे असणे ह्यालाच रजोगुणाची क्रिया म्हणायचं. हाच रजोगुण आहे. समर्थ म्हणतात, कैचा धर्म कैसे दान, कैचा जप कैचे ध्यान, विचारीना पापपुण्य तोर रजोगुण.
दान धर्म ईश्वराच्या संदर्भात म्हणजे त्याग. इथे त्याग हा जो करण्याचा भाग आहे तो ह्याला मान्य नसतो, त्याला फक्त भोग एवढाच मान्य भाग असतो. सगळं काय ते मला पाहिजे. मला का पाहिजे? कारण मला भोगायचंय. माझ्या उपभोगासाठी ह्या चराचर सृष्टीतली व्यक्ती आणि वस्तू ह्या माझ्यासाठी पाहिजेत. एवढं जे लिंकेज असेल ते सगळंच्या सगळं अंडर तमोगुण, ते तमोगुणाच्या अधीन येतं. किंबहुना बुद्धीमध्ये तम रजोगुणाचं, क्षमा करा, रजोगुणाचं प्राबल्य झालं असं म्हणावं लागेल. समर्थ म्हणतात धर्म आणि दान हे त्याला पटत नाही. का? धर्माने मी जर वागायला लागलो तर मला नाईलाजाने दान आणि समाज यांचा विचार करावाच लागेल. किंबहुना हिंदू धर्माची हेच तर वैशिष्ट्य आहे. आपल्या सगळ्यांना कदाचित माहिती असेल हिंदू धर्माचं वैशिष्ट्य काय आहे, तर मी जेवायला बसायच्या आधी माझ्या जेवणाचे पाच वाटे करायचेत. कोणाकोणाला ते वाटे असतील तर बऱ्याच जणांना, ते पाच जणांना वाटे करायचेत आणि एक वाटा माझ्यासाठी आहे. मी जे कमवीन त्यातला एक वाटा माझ्यासाठी आहे, असं समर्थ इथे आपल्याला सांगतात. म्हणजे आपल्या धर्मामध्ये सगळ्याबद्दलचं हे सांगणं आहे, सर्वेपि सुखिनः सन्तु. आणि इथे मात्र मला माझाच फक्त विचार येतोय आणि इथे गडबड होते. म्हणून समर्थ म्हणतात कैसा धर्म कैसे दान कैसा जप कैसे ध्यान विचारिना पाप पुण्य. तो पाप आणि पुण्य हेची हेची सुद्धा पर्वा करत नाही. ना त्याला पापाची अडचण आहे ना त्याला पुण्याचं काही पडलेलं आहे. तो कसा असतो? जीवलगांची खंती. समर्थ म्हणतात जीवलगांची खंती जेणे काळे वाटे चित्ती तेणे काळे सी घरगती रजोगुण आला. जीवलगांबद्दल म्हणजे हे जे मी मगाशी सांगितलं, हा जो प्रपंच, त्यांच्या जे माझे म्हणून मी म्हटलेलं आहे अशा लोकांबद्दल माझ्या मनामध्ये खंती उत्पन्न झाली, म्हणजे एक त्रास उत्पन्न झाला, त्यांची काळजी उत्पन्न झाली की समजायचं रजोगुण आला. त्या सगळ्या लोकांबद्दल मग त्यांच्याबद्दल चिंता करायची नाही का? शंभर टक्के करायची. चिंता करायची नाही, त्यांची काळजी फक्त घ्यायची. मी त्या क्रियेमध्ये मानसिकदृष्ट्या अडकायचं नाहीये, तर त्या क्रियेचा मी योग्य तो विचार करून त्याच्यावर उपाययोजना करायची. त्याच्यात गुंतणे म्हणजे रजोगुण आहे आणि त्याच्यावरचा उपाय क्रिया हे कर्तव्य कर्म झालं. ते मला कर्तव्य कर्म चोख करायचंय, त्याच्यात अडचकाठी नाहीये. आडकाठी कुठे आहे? त्याचं चिंतन, त्याचाच विचार सातत्याने माझ्या मनाभोवती राहणे आणि तो राहण्यासाठीचा जो मुख्य गुणधर्म लागतो तो म्हणजे रजोगुण आहे. किंवा असं ज्याच्या मनामध्ये स्थिर राहिलंय त्याच्या ठिकाणी रजोगुणच वाढलेला आहे, स्थिरावलेला आहे. समर्थ म्हणतात त्याचं लक्षण कसं बरं अजून सांगतात, आळस उठे प्रबळ, करमणुकेचा नाना खेळ, का उपभोगाचे गोंधळ तो रजोगुण. समर्थ त्या छान शब्द गोंधळ वापरतात. आपण म्हणतो ना गोंधळ आहे, गोंधळ आहे म्हणजे काय, काय कशाचं काही ताळमेळ लागत नाही, काही कळत नाहीये. आणि उपभोग घेत असताना तसं होतं. मी ज्याचा उपभोग घेत आहे, ज्या कुठल्या वस्तू व्यक्ती अमकं तमकं सगळ्याचा, मी ह्या सगळ्या गोष्टींचा उपभोग घेत आहे आणि तो उपभोग घेत असताना त्या उपभोगातनं मला जे मिळतंय तेच मला हवंय की नाही हवंय याचा विचार सुद्धा स्पर्श करत नाही माझ्या मनाला. मला हे हवंय का नक्की, आणि जे मला हवंय ते ह्यातनं मिळतंय का नक्की, याचा कुठलाही विचार येऊ देत नाही. तो विचार न येऊ देणारा जो आहे ना तो आहे रजोगुण. तो तिथे स्थिरून स्थिर होऊन बसलेला आहे. समर्थ म्हणतात आळस उठे प्रबळ. आळस असतो, आळशी असतो, आपण हे आळशी असतो, सगळेच जण आळशी असतो, थोडा थोडा आळस असतो. कशाचा? प्रगतीसाठी धडपडण्याचा आळस असतो. फार थोडी माणसं असतात की ज्यांच्या ठिकाणी माझी प्रगती व्हावी यासाठी कर्तृत्व बौद्धिक स्तरावर, शारीरिक स्तरावर सतत विद्यमान असतं आणि म्हणून यशस्वी होणाऱ्यांची संख्या पण फार थोडी आहे. समर्थ म्हणतात कळावंत बहुरूपी नटावलोकी साक्षपी नाना खेळी दान अर्पितो रजोगुण. त्याला खेळ म्हणजे एंटरटेनमेंट सगळी आवडते, सगळ्या प्रकारची एंटरटेनमेंट त्याला हवी असते, आवडते, त्याच्यातच त्याला बरं वाटतं. थोडक्यात संत आणि ईश्वर ह्या संदर्भातला विचार सांगणारं कुठलंही वाङ्मय आणि ह्या संदर्भातला विचार करणारं कुठलंही चिंतन ह्या दोन्ही गोष्टी त्याला आवडत नाहीत. मग त्याला आवडतात काय? ह्या एंटरटेनमेंटच्या म्हणजे प्रापंचिक गरजांच्या तेवढ्याच गोष्टी त्याला आवडतात. म्हणून समर्थ म्हणतात, आपल्याला सांगतात, देवाकारणी लाजाळू. तो कसा असतो? एका ओवीत समर्थ छान वर्णन करतात, देवाकारणी लाजाळू. देवासंदर्भातलं जे काही असेल त्याची मात्र त्याला लाज वाटते. उदरालागी कष्टाळू, पण माझ्या पोटासंदर्भातलं जे काही असेल त्या बाबतीत तो कष्ट घेणारा असतो. देवासंदर्भात लाजतो, पोटासंदर्भात कष्ट घेतो. आणि प्रपंची जो स्नेहाळू, ज्याचा प्रपंचावर अतिशय स्नेह आहे, अतिशय प्रेम लोभ बसलेला आहे, तो रजोगुण आहे. छान व्याख्या केलेली आहे ही. देव आवडत नाही, किंबहुना तो मागे मागे येतो. आता इथे पहिल्यांदा समर्थ म्हणतात देव अजिबात आवडत नाही त्याला. समर्थ ह्या सगळ्या गुणांबद्दल दोन भाग जे करतात, शुद्ध आणि सबळ. सबळ हा त्यातला त्यातल्या त्यात कमी, आणि रजोगुण जो आहे म्हणजे रजोगुण जो तमोगुणाच्या जवळ आहे तो सबळ धरायचा, आणि रजोगुण जो सत्वगुणाच्या जवळ आहे त्याला शुद्ध म्हणायचं. इथे तो शुद्ध का? तो लाजतो, म्हणजे तो करत नाही असं नाहीये, पण तो थोडं थोडंच करतो. इथे थोडा बदल झालाय. मागच्या रजोगुणात असणाऱ्या व्यक्तीचा आणि ह्या रजोगुणात असणाऱ्या व्यक्तीचा इथे तो दोघांमध्ये थोडासा फरक आहे. तो देवाबद्दल अजिबातच मानत नाहीये आणि इथे तो देवाच्या क्रियेबद्दल, मग देवाचं अस्तित्व मानतोय आणि त्या अनुषंगाने असणाऱ्या थोड्या थोड्या क्रिया हळूहळू का होईना करायला लागलाय. म्हणून इथे लाजाळू शब्द वापरलाय, म्हणजे तो हळूच न थोडं थोडं लाजत अशी ती क्रिया करतो. पण कष्ट कशाचे घेतो? प्रपंचाचे. आणि त्याला स्नेह कशाचा असतो? देवाबद्दल स्नेह न येता कुटुंबाबद्दल स्नेह आहे. म्हणून समर्थ इथे म्हणतात नेणोनिया परमात्मा सगळं पदार्थी प्रेम, त्याला परमात्मा सोडून सगळी सगळ्याबद्दल प्रेम वाटतं, ईश्वर आवडत नाही. असा जो आहे आता रजोगुण हा सुटेना, संसारिक हे तुटेना, प्रपंची गुंतली वासना. अशी माझी प्रपंचात गुंतलेली वासना आहे. इथे विषय बदलतो दासबोधामधला. समर्थ इथे वेगळ्यापणाने लगेच सांगायला घेतात. समर्थ म्हणतात असा जो गुंतलेला आहे तो विचारतो, त्याच्या मनामध्ये हा प्रश्न येतो, आता रजोगुण हा सुटेना, हा रजोगुण सुटायचा कसा? संसारी हे तुटेना, प्रपंची गुंतली वासना, यास उपाय काय? ह्याच्यावरचा उपाय काय प्रभो? तो शिष्य जो ऐकतोय त्याला लक्षात आलं, अरे मी ह्या प्रकारे वागतोय म्हणजे मला हे खरं नकोय, मला जे हवंय ते माझ्याच्याने साध्य होत नाहीये आणि माझ्यात आता बदल करायला हवाय, तर मला जे खरं हवंय ते मला मिळणार आहे. मग त्याच्यावरचा उपाय सांगा. प्रॉब्लेम कळला, आता उपाय काय? तर समर्थ म्हणतात उपाय एक भगवत भक्ती, जरी ठाके ना विरक्ती तरी यथानशक्ती भजन करावे. एका वाक्यात समर्थ सांगतात याच्यावरचा उपाय काय? भगवत भक्ती हा उपाय आहे. विरक्ती येत नाही, विरक्ती फार दुर्मिळ आहे, विरक्ती असामान्य आहे, ती येणार नाहीये. जरी आली नाही तरी हळूहळू भजन करायला तर घ्या. मला पुस्तक वाचायला येत नाही, पण वाचण्यासाठी सुरुवात कुठे होते? बाराखडीतून होते. बाराखडी म्हणजे वाक्य आहे का? नाही. पण बाराखडी आल्याशिवाय वाक्याकडे जाणार आहोत का? नाही. म्हणून सुरुवात करायला हवी बाराखडीपासून. म्हणजे काय? मी हळूहळू ईश्वराचं भजन करायला लागतो, मी हळूहळू ईश्वराचं अस्तित्व मानायला लागतो. समर्थ म्हणतात काया वाचा आणि मने, पत्रे पुष्पे फळे जीवने, ईश्वरी अर्पोनिया मने सार्थक करावे. कसं सुरुवात करू आपण? काया, शरीर, वाचा म्हणजे वाणी आणि मन, तीन स्तरावर पत्र, पुष्प आणि फळ, जीवन हे परमेश्वराच्या सेवेला अर्पण करायला घ्यायचं. ईश्वरी अर्पोनिया मने सार्थक करावे. आता आपण ह्याचं सार्थक करायला घेऊ.
आता सबळ रज ऐसा सबळ रजोगुण संक्षेपे केले कथन, आता शुद्ध तो तू जाण परमार्थिक. आता जो खरा अत्यावश्यक आहे गुण तो म्हणजे सत्वगुण आहे, की जो परमार्थाला नेणार आहे, माझी प्रगती साधून देणार आहे आणि तोच मला आवश्यक आहे. पण ते सांगत असताना आधी पहिले समर्थ म्हणतात सत्वगुण आपण नंतर बघू, आता आपल्याला पहिले तमोगुण बघायचा आहे. तो समर्थ पुढल्या समासात सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.